मराठी सिनेविश्वात एकोणीसशे एक्क्याण्णव साली माहेरची साडी हा चित्रपट आला आणि मराठी चित्रपटांची व्याख्याच बदलली. नव्वदच्या दशकापासून ते आजपर्यंत आपल्या निरागस अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात घर करणारी अभिनेत्री alka kubal Marathi चित्रपटसृष्टीतील अभिनयाची सम्राज्ञी अशी यांची ओळख आहे. आज आपण पाहतोय की अनेक असे मराठी कलाकार आहेत जे मराठीसोबतच हिंदी कलाविश्व गाजवतात. मराठीतून हिंदीकडे अनेक कलाकार वळलेत, पण याला अपवाद ठरतायत अभिनेत्री alka kubal. alka kubal यांनी हिंदी चित्रपटात काम का केलं नाही याबद्दलच लोकशाही फ्रेंडलीला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी सांगितले. आज माधुरी दीक्षित, सोनाली बेंद्रे या मराठी ॲक्ट्रेस हिंदी सिनेसृष्टी गाजवतात, पण त्यांनी अभिनयाला सुरुवातच हिंदीतून केली होती. पण मला आलेला अनुभव असा की मला फक्त छोट्या छोट्या चित्रपटांसाठी ऑफर्स यायच्या, यातही वहिनीचा, ताईचा असे रोल यायचे, दोन चार सीन असायचे. यानंतर पुढे असं म्हणाल्यात की जर मला मुख्य भूमिका किंवा माझ्या पात्राचा बॅनर वगैरे लागणार असता तर मी हिंदीत काम केलं असतं, पण फक्त परडेसाठी आणि हिंदीत काम करायला मिळते म्हणून मी तिकडे वळली नाही, कारण मी मराठी सिनेसृष्टीत अभिनयाची सम्राज्ञी आहे आणि माझ्या प्रेक्षकांना मला नाराज करायचं नव्हतं. alka kubal यांनी मराठीमध्ये अनेक असे सुपरहिट चित्रपट केलेत. आजही त्यांनी साकारलेल्या भूमिका या प्रत्येक स्त्रियांच्या मनात घर करून आहेत. त्यामुळे हिंदीमध्ये काम केलं नाही याची खंत आजही त्यांना वाटत नाही. तुमचा alka kubal यांचा आवडता चित्रपट कोणता हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.